Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
केडगाव येथे सुरू असलेल्या अवैध धंद्यांची माहिती देतो म्हणून वकिलावर प्राणघातक हल्ला. त्या राजकीय पदाधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून माझ्यावर हल्ला झालाय असं वक्तव्य ॲडव्होकेट हर्षद चावला यांनी केलं. काही दिवसांपूर्वी केडगाव येथे हॉटेल वैष्णवराज या परिसरात पत्त्यांचा क्लब सुरू होता. या संदर्भात पोलीस प्रशासनाला 112 वरून फोन करून माहिती दिली होती. म्हणून अहमदनगर शहरातील विधितज्ञ ॲडव्होकेट हर्षद चावला यांच्यावर आज सोमवारी केडगाव पंपिंग स्टेशनजवळ त्यांच्यावर 3 इसमांनी हल्ला केला, अशी माहिती चावला यांनी दिली. उपचारासाठी त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
मी 21 तारखेला 112ला कॉल केलं होतं. हॉटेल वैष्णवराजवर अवैध धंदे चालू होते त्याविषयी. तर त्यांना काहीतरी तिथल्या पोलिसांनी माझा नंबर आणि नाव सांगितलं, तर त्यांनी मला फोन करून धमकवलं की बाबा तुला आम्ही सोडणार नाही. नंतर त्यांनी परत काय मला कॉल वगैरे काही केलं नाही.
आता तुमच्यावर हल्ला झाला, कुठं झाली ही सदर घटना?
ही घटना केडगाववरून मी अर्चना स्वीट्सवरून स्वीट्स घेतलं आणि तिकडून येत असताना तिकडं मध्ये पंपिंग स्टेशनजवळ त्यांनी मला अडवलं. तीन इसम होते, प्रशांत पवार, असद गफ्फार शेख आणि कुमार कचरे यांनी मला अडवले. मला अडवून शिवीगाळ केली आणि म्हणले आमच्या 2 नंबर धंद्याला फोन लावतो, 112ला आमचे धंदे बंद करतो, आमच्या बॉसला त्रास देतो. ते मध्ये त्यांनी किरण काळे आणि संजय झिंजे यांचे नाव घेतले. ते म्हणले आमच्या बॉसला त्रास देतो, याला संपवून टाका, याचा काटा काढून टाका, याला सोडूच नका, याला जीवेच मारून टाका, असे त्यांचे नाव घेऊन मला मारत होते. माझ्यावर वार केले.
आता काय मागणी काय आहे आपली?
माझी साहेबांना एवढीच मागणी आहे की मी त्यांचं फक्त पोलीस प्रोटेक्शन झिंजेंचं रद्द करण्यासाठी मी अर्ज दिला होता आणि त्यांनी मला देखील धमकवलं देखील होतं. याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी माझी SP साहेबांना विनंती आहे.
प्रतिनिधी Azhar Sayyad, bureau report, Nagar news, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.